शास्त्रीनगर चौकामध्ये बी एम डब्ल्यू गाडीमध्ये पोरग बोर्ग आहे दरश महिला दिने आणि महिला दिनाच्या निमित्तानं आपण महिलांचा सन्मान करतो पण त्या चौकामध्ये महिलांच्या समोर लघुशंका करताना करता चित्र हे पुणे करायला चांगलं नाही ज्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई यांनी या पुण्याची उंची एका जगामध्ये नेली त्या महिले त्या पुण्याच्या महिलांच्या दिनानिमित्त अशा पद्धतीने वागणाऱ्या लोकांना शासनाने कडक कायदे केलं पाहिजे ही मुलं दारू पिऊन कुठनं आली कुठली गाडी चालवली कुठनं आली याची सविस्तर माहिती घेऊन संबंधित लोकांना गुन्हा दाखल केला पाहिजे कालच मोमिनपुरामध्ये एका हातगाडी व्यवसाय केला तिथल्या गुन्हेगारांनी मारहाण केली मारहाण केल्यानंतर तो पोलीस चौकीमध्ये गेला पोलिसांनी गुन्हेगारांना खोडची आणि जो व्यक्ती त्याला मारहाण केली त्याला बाहेर अशी परिस्थिती आणि त्याच्यामध्ये ते मोलंवर काहीच कारवाई झाली नाही त्यानंतर ते त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली एक कॉल एक कॉल आणि प्रश्न सॉल्व आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल त्याच्यामध्ये एका राष्ट्रवादीच्या अध्यक्षाचा फोटो त्याच्यामध्ये आणि अशा पद्धतीने गुन्हेगार जर व्हॉट्सअप आणि फेसबुकवर अशी जाहिरात करत असेल तर पोलीस काय करतात हा महत्वाचा भाग आहे आणि तसंच खेडमध्ये बी एका युवकाला मारताना दिसतं तर पुणे पोलीस गृह याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे पुण्यात जर वाढत्या पुण्याची परिस्थिती जर अशा पद्धतीने असेल तर त्याला फौज सगळी यंत्रणा ही गृह खात्याने